Gawas. इयत्ता पहिली. माझ्या गोष्टीचे नाव आहे लाकूडतोड्याची. एक होता लाकूडतोडा. तो खूप गरीब होता. तो जायचा जायचा जंगलात आणि लाकडं तोडून यायचा. एक दिवशी एका जंगलात गेला आणि जंगलामध्ये लाकडे तोडायला लागला. तोडता तोडता त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. तो रडायलाच झाला. नदी खूप खोल होती. देव रडायलाच झाला. मग रडता रडता देवी प्रसन्न झाली आणि देवीने विचारलं, का अरे तू रडतोस का?
वरती बघ.
आता तर ना रडतोस का तू? मी तुझी कुऱ्हाड. देवी परत पुन्हा एक पाण्यामध्ये गेली आणि सोन्याची कुऱ्हाड काढली. ही तुझी कुऱ्हाड आहे का? नाही नाही देवी, ही पण माझी कुऱ्हाड नाहीये. देवी पुन्हा पाण्यात गेली आणि सोन्याची कुऱ्हाड काढली. ही तुझी कुऱ्हाड आहे का? नाही नाही, ही पण माझी कुऱ्हाड नाही. देवीने परत परत देवी पाण्यामध्ये गेली आणि लोखंडाची कुऱ्हाड काढली. ही तुझी कुऱ्हाड आहे का? हो हो देवी, हीच ती माझी कुऱ्हाड. म्हणून देवी प्रसन्न झाली. म्हणून ती तीनही कुऱ्हाडी त्याला बक्षीस म्हणून दिले. धन्यवाद. Thank you.